मी कोकणी उद्योजक पुरस्कार मुंबईतील शानदार सोहळ्यात संदेश जिमन यांना प्रदान. शिवभक्त कोकण व नील क्रिएटर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित व्यावसायिक सन्मान सोहळा मी कोकणी उद्योजक आज मुंबईतील चर्नी रोड येथील साहित्य संघ नाट्यगृहात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात कोकणचे सुपुत्र, सामाजिक माहिती अधिकार कार्यकर्ते, पत्रकार, रेल्वेमॅन श्री संजय जिमन यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांनी आजपर्यंत रेल्वेच्या सुविधा संगमेश्वर तालुकावासियांना मिळण्यासाठी केलेल्या संघर्षाचा आढावा घेतला गेला. हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून तालुक्यातील प्रत्येकाचा आहे. तालुक्यातून रेल्वेने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवासी वर्गाला मी हा समर्पित करतो, असे संदेश जिमन यांनी नम्रपणे नमूद केले. रेल्वेच्या सोयी सुविधांसाठी चोवीस तास निस्वार्थीपणे संघर्ष करणाऱ्या संदेश जिमन यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे रत्नागिरी जिल्हा, संगमेश्वर तालुक्यामधील अनेक मान्यवरांसह सर्व स्तरांतून अभिनंदन होत असून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.